सर्व अंगणवाडी ताईचे पुन्हा एकदा आपल्या राईस टुगेदर या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. चला आपण पुढील घटक संच अभ्यासूया. युनिलर्न ॲप ओपन करावे. ॲप ओपन होत आहे. खूपच स्लो चालत आहे ॲप. चला बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम यावर क्लिक करावे. आज आपण घटक संच 3 मधील प्रकरण 2 मधील दुसरा घटक अभ्यासक्रमाची विकास क्षेत्रे सामाजिक, भावनिक, नैतिक विकास यावरील आधारित प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. प्रश्नमंजुषा यावर क्लिक करावे. यानंतर अटेम्प्ट क्विज 9 यावर क्लिक करावे. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहेत. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण दोनच प्रश्न देण्यात आलेले आहेत. या प्रश्नमंजुषेमधील पहिला प्रश्न आहे, सामाजिक भावनिक विकासासाठी खालीलपैकी कोणता उपक्रम सर्वात प्रभावी ठरेल? ऑप्शन क्रमांक 1 आहे बाहुलीघर नाट्यकरणाचे खेळ. ऑप्शन क्रमांक 2 आहे मुक्त खेळ. ऑप्शन क्रमांक 3 आहे पझल्स. ऑप्शन क्रमांक 4 आहे क्षेत्रफेट. तर या प्रश्नाचे उत्तर आहे बाहुलीघर नाट्यीकरणाचे खेळ. यावर क्लिक करावे. आता आपण प्रश्न क्रमांक दुसरा बघूया. प्रश्न क्रमांक 2, जेव्हा मुले त्यांच्याकडचे खेळणे कोणालाही द्यायला नकार देतात तेव्हा. ऑप्शन क्रमांक 1, त्यांना ताबडतोब ते खेळणे परत द्यायला सांगावे. ऑप्शन क्रमांक 2, खेळणे काढून उंचावर ठेवून द्यावे. ऑप्शन क्रमांक 3, थोडा वेळ थांबावे. ऑप्शन क्रमांक 4, दुसऱ्या मुलाला समजवावे. याचं योग्य उत्तर आहे थोडा वेळ थांबावे. ऑप्शन क्रमांक 3. ऑप्शन क्रमांक 3वर क्लिक करावे. प्रश्न क्रमांक 1चं उत्तर आहे बाहुलीघर नाट्यीकरणाचे खेळ आणि प्रश्न क्रमांक 2चे उत्तर आहे थोडा वेळ थांबावे. आता आपण सबमिट या बटनावर क्लिक करावे. आता आपले उत्तर सेव्ह झालेले आहे. आता सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करावे. पुन्हा सबमिटवर क्लिक करावे. बघा, आपल्याला 100% मिळालेले आहेत. दोनपैकी दोन्ही प्रश्नांची उत्तरे मिळालेली आहेत. बघून घेऊ शकतात तुम्ही. ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आहे आणि प्रश्न क्रमांक 2चे ऑप्शन क्रमांक 3 बरोबर आहे. अशा प्रकारे आपण हा घटक संच 3 मधील दुसऱ्यामधील आपण अभ्यासलेला आहेत. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या इतर अंगणवाडी ताईंना व्हिडिओची लिंक पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा, शेअर्स करा आणि आनंदी राहा. धन्यवाद.